अशी टीका केली की असंस्कृत पक्ष आहे हा, मारझोड करणारा, गरिबांना मारणारा पक्ष, असंस्कृत पक्ष म्हणून तुम्हाला हिनवलं.
एक वाक्य वापरले त्यामध्ये की मारणाऱ्यांसोबत कॉँग्रेस जाण्याची इतिहास नाही, कॉँग्रेस सोबत मारणाऱ्यांसोबत जात.
संस्कृती नाहीये मनसेला.
मला असं वाटतं की कॉँग्रेसचा काय इतिहास आहे हा सगळ्यांना माहिती आहे. मला त्याच्याबद्दल जास्ती बोलायचं नाही. कॉँग्रेसने कोणाला मारलं, कोणाला जोडलं, कोणाला ठेवलं, हा सगळा इतिहास कॉँग्रेसचा आहे. त्यामुळे वर्षाताईंनी त्यांच्या तोंडाला आवर घालावा, त्याच्यापेक्षा जास्ती मी बोलणार नाही. आणि त्या ज्या एकट्या लढतायत त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
बिहारच्या रिझल्ट नंतर हा युटर्न वाटतं कॉँग्रेसचा मुंबईमध्ये.
नाही, बिहारच्या रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने कॉँग्रेस आपटलेली आहे, मला असं वाटतं त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं. दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतः कुठे कमी पडतात याचा विचार त्यांनी केला पाहिजे.
बिहार निवडणुकीमध्ये मतदार याद्यांचा विषय घेऊन विरोधी पक्षांनी रान पेटवलं होतं, फेक वोटर्स, मात्र त्याचा निवडणुकीमध्ये परिणाम झाल्याचं समोर आलं नाही.
नाही, मला असं वाटतं आता नुकत्याच बिहारच्या नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, थोडे दिवस जाऊ द्या, काय झालंय काय नाही याची सत्यता बाहेर येईल.
त्यामुळे.
आज कॉँग्रेस चिंतन शिबिर होतं, पण चिंतन शिबिरामध्ये फक्त एकच विषय होता, मनसे, आणि मनसे बरोबर आम्ही जाणार नाही असं ठाम सांगितलं.
तर पहिली गोष्ट, आमंत्रण कोणी दिलेलं त्यांना? आमच्या बरोबर या असं आमंत्रण आम्ही दिलं नव्हतं. त्यामुळे स्वतःच चिंता करायची, स्वतःच आमंत्रण हे करायची आणि स्वतःच नाही म्हणायचं, या गोष्टीला काय अर्थ नाही ना. आम्ही काय त्यांना आमंत्रण दिलं नाही किंवा आम्ही काय प्रस्ताव दिला नाही, त्यामुळे आमचा काय विषय नाही.